तळवेल शिवारातील पिंपळगाव आरोग्य केंद्राजवळील रस्ता महसूल विभागाने केला मोकळा. तळवेल शिवारात पिंपळगाव बुद्रुक आरोग्य केंद्राजवळ वादग्रस्त रस्ता सोमवारी महसूल विभागातर्फे मोकळा करण्यात आला आहे. याप्रसंगी मंडल अधिकारी रजनी तायडे मॅडम, खान साहेब, तलाठी मंगेश पारिशे, वरणगाव पोलीस स्टेशनचे PSI Jain साहेब, सहाय्यक फौजदार नागेंद्र तायडे, प्रमोद कंखरे, तळवेलचे सरपंच उल्हास भारसके व शेतमालक उपस्थित होते. यावेळी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून व तहसीलदार यांचा आदेश वाचून निर्णय घेतला. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Pimpalgaon.
हे 12 वर्षापासून माझं शेत वहिवाटी रस्त्यामुळे पडीत आहे आणि त्याच्यात मोठे मोठे निंबाचे झाडाला बाबुळ्या झालेल्या आहे. मी काय खायचं? लोकांची शेती करून करून माझी बाई मरून गेली. मी एकटा माणूस आहे आता.
ठीक आहे, ठीक.
लोकांचं शेती कधी लोक करायची? आम्हाला तर आमच्या शेताचा न्याय मिळत नाही तर आम्ही काय करायचं?
बोला ना.
माझं शेत 2-2.25 एकर आहे. 12 वर्षापासून पडीत आहे रस्त्याच्या अभावी. तर आम्ही काय खावा? लोकांची शेती करून सुनी पोट भरतो आहे. आज शेती पडीत असल्यामुळे हे निंबाच्या झाडाने एवढ्या बाबुळ्या झालेल्या आहे. तर मला
2012 साली झालेल्या आदेशान्वये सदर रस्ता हा मोकळा करण्यासाठी आलेलो होतो आम्ही आणि नियमाप्रमाणे या आदेशाप्रमाणे इथे रस्ता आहे, परंतु समोरची पार्टी रस्ता द्यायला तयार नाही आणि त्यांनी शासकीय कामात अडथळा आणलेला आहे. परंतु आम्ही जवळजवळ 150 फूट रस्ता मोकळा करून दिलेला आहे. आज रोजी बैलगाडी वगैरे तिथपर्यंत काढलेली आहे. पुढचा रस्ता ते JCB आल्यावर मोकळा करणार आहे. आणि हा रस्ता बंद असल्यामुळे जवळजवळ 4 ते 5 शेतकरी, 7 ते 8 एकर शेती, हेक्टर शेती पुढे पडीत पडलेली आहे अक्षरशः. त्या शेतीमध्ये जिवंत विहीर आहे, ते विहीर पूर्ण पाण्याने भरलेली आहे. इलेक्ट्रिक मोटरसह तिथे आम्ही पाहून आलेलो आहे, परंतु समोरचा शेतकरी हा रस्ता द्यायला तयार नाही. त्यामुळे त्यांना पोलिसांनी आज जमा करायला त्यांना सांगितलं आहे. त्यांच्यावर गुन्हा मी दाखल करणार आहे. शासकीय कामात त्यांनी अडथळा आणले.